कभी अगले क्षण के भरोसे न रहना, निकल जाएगी काया दो पल में, कभी अगले क्षण के भरोसे न रहना. कोणाच्याही भरोशावर राहू नका. संत सांगतात की मुलगा येईल, हा कोणी येईल, घरातले माणसं येतील, परंतु शेवटच्या काळामध्ये कोणीही तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या, हे लक्षात ठेवा. म्हणून इथं केलेलं चांगलं कर्मच त्या ठिकाणी कामाला येणार आहे. हा म्हणून शेवटच्या सोबती कोणता आहे? भगवान परमात्म्याचं नाम. साथी है मित्र गंग के जलबिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक, परिवार के सब लोग चलेंगे स्मशान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक. शेवटी उपयोगाला काय ऐका, इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा. इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा. म्हणून तुमचं आमचं जीवन एकाकी पडू नये असं जर वाटत असेल तर तुम्ही आम्ही चांगले कुटुंबाला, आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे. आपल्या वाडवडिलांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गाने तुम्ही आम्ही गेलो पाहिजे, नाहीतर पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करून तुमचा आमचा उद्धार होणं शक्य नाही. या ठिकाणी लक्षात ठेवा. कोरोनामध्ये सगळ्यांना माहिती आहे की कोणी त्या ठिकाणी उपयोगाला कोणीही आलं नाही, किती पैसा कमवला कोणीही उपयोगाला आलं नाही. म्हणून या ठिकाणी केवळ शेवटचा आधार भगवान परमात्मा आहे. हा कोणीही शेवटच्या श्वासाला देव सोडून कोणीही येणार नाही. म्हणून दास प्रतिज्ञा करतात, सोडवीन माझा स्वामी निश्चयची प्रतिज्ञा ही ऐसी दासी केली. म्हणून संतांचे तुमच्या आमच्यावर उपकार आहेत.